तेवीस मार्च प्रपंचात भगवंताचे नळ आहे असे वाटले पाहिजे प्रत्येक माणसाला आपण सुखी असावे असे वाटते भगवंताची कृपा आपल्यावर असावी नामाचे प्रेम आपल्याला यावे असे वाटतं पण हा अनुभव आपल्याला का बरं येत नाही जगामध्ये पाहताना कोणी मनुष्य सुखी आहे समाधानी आहे असे आपल्याला का बरं दिसत नाही अशी अवस्था असायला काय कारण असावे आपण सर्वजण सदाचाराने वागतो असे आपल्याला तरी वाटतंय भगवंताचे पूजन आपण सर्वजण करतो पण तरी ते समाधान आपल्याला का बरे मिळत नाही ते समाधान न मिळायला खरे कारण कोणते असेल तर आम्हाला अजून भगवंताची नड आहे असे वाटत नाही भगवंत नसेल तर माझे चालणार नाही माझ्या साम समाधानाला त्याची अत्यंत गरज आहे असे आपल्याला मनापासून वाटतच नाही प्रपंचात पैसा अडका असावा बायको मुली असावेत शेतीवाडी नोकरीधंदा आणि इतर वैभव असावे हो त्याबरोबर भगवंतही असावा असे आपल्याला वाटते प्रपंचाची स्थिती कशीही असो मला भगवंत हवाच असे आम्हाला तळमळीने मनापासून वाटत नाही आज प्रपंचात आम्हाला समाधान मिळेल या आशेने आम्ही प्रपंच करतो पण इतका प्रपंच करूनही आम्हाला समाधान किती मिळाले याचा तुम्ही विचार करा अगदी दूर एका डोंगरावर जाऊन बसा आणि लहानपणापासून आतापर्यंत केलेल्या खटाटोपात समाधान किती मिळाले याचा आढावा घ्या आणि निश्चयाने ठरवा की प्रपंचात मला किती सुख मिळाले आज इतकी वर्षे प्रपंच करूनही तो आम्हाला सुख देत नाही हे अनुभवाला येऊनसुद्धा तो टाकावा असे आम्हाला वाटत नाही प्रपंचात आम्हाला सुख मिळेल ही आमची कल्पनाच नाहीशी व्हायला पाहिजे प्रपंच आम्हाला शाश्वत समाधान देऊ शकत नाही हे एका निश्चयाने ठरले आणि हा निश्चय एकदा दृढ झाला म्हणजे मग भगवंताची गरज आम्हाला भासू लागली आणि मग त्याच्या प्राप्तीसाठी आम्ही केलेल्या प्रयत्नाच्या आड जग परिस्थिती काहीही येऊ शकणार नाही भगवंत मला पाहिजेच हे विचाराने ठरा ठरल्यावर त्याचे प्रेम आम्हाला यावे असे आपल्याला वाटू लागेल आणि त्याचीच आपल्याला आज खरी गरज आहे हे भगवंताचे प्रेम कशाने बरे निर्माण करता येईल भगवंताचे प्रेम यायला एकंदर तीन मार्ग आहेत पहिला मार्ग म्हणजे संतांची संगती दुसरा सद्विचाराची जोपासना तिसरा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण त्यापैकी ज्याला जो जुळेल तो त्याने करावा श्रीराम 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 श्री